करवीर तालुक्यातील शिंगणापूर येथे डेंग्यूचे पेशंट आढळले असून आतापर्यंत 4 जणांना डेंग्यूची बाधा झाल्याचे समजते आहे. येथील प्राथमिक आरोग्य उपकेंद्रातील आरोग्य अधिकारी आणि आरोग्य सेवक ही दोन्ही पदेही रिक्त आहेत. त्यातच ग्रामपंचायतीकडूनही अशुद्ध पाणीपुरवठा केला जात असल्याने गावचे आरोग्य आणखीन बिघडण्याची शक्यता आहे. आठवडाभरात गणेशनगर, शाकंभरी कॉलनी आणि माळवाडी येथे डेंग्यूचे पेशंट आढळले आहेत. लागण झालेल्यांनी खाजगी रुग्णालयात औषधोपचार घेतले आहेत. येथील आरोग्य उपकेंद्रात गेल्या वर्षभरापासून आरोग्य अधिकारी आणि आरोग्य सेवक ही दोन्ही पदे रिक्त आहेत. शेजारील हनुमंतवाडी गावातील आरोग्य अधिकारी आणि आरोग्य सेवक यांच्याकडे अतिरिक्त चार्ज दिला होता. मात्र या गावात डेंग्यूची साथ जोरात सुरू असल्याने ते शिंगणापूरला वेळ देऊ शकत नाहीत. वडणगे आरोग्य केंद्राकडून तात्पुरती उपाययोजना म्हणून बदली डॉक्टर पाठवले जात आहेत. सक्षम आरोग्य अधिकारी नसल्याने आरोग्य सेवेचा अतिरिक्त भार नर्स आणि आशा सेविका यांच्यावर पडला आहे. सध्या ग्रामपंचायतीकडून गावाला पिण्यासाठी गढूळ पाणी पुरवठा होत आहे. या पाण्याचीही ओटी तपासणी गेले महिनाभर झालीच नाही. डेंग्यूची साथ आणि अशुद्ध पाण्यामुळे ग्रामस्थांचे आरोग्य आणखीन बिघडू शकते. BPNसाठी Kolhapur हुन विजय यशपुत्त.